पवार यांच्या हस्ते पिंक ई रिक्षा वितरणाचा कार्यक्रम. तर राज्यभरात आता महिलांना दहा हजार पिंक रिक्षा मिळणार आहेत. पुण्यातील दोन हजार सहाशे महिलांना रिक्षाचं वाटप करण्यात आलंय. राज्यभरात आता महिलांना दहा हजार पिंक ई रिक्षा मिळणार आहेत. पुण्यातील दोन हजार सहाशे महिलांना रिक्षाचं वाटप करण्यात आलेलं आहे. महिला आणि बालविकास विभागाच्या वतीनं पुणे जिल्ह्यासाठी चार हजार महिलांना पिंक ई रिक्षा वाटप करण्याचं उद्दिष्ट दिलेलं होतं.
महिला व बालकल्याण विकास महामंडळाकडून आता सर्व महिलांना ज्या आहेत त्या पिंक रिक्षा मिळणार आहेत आणि या पिंक रिक्षाला सुरुवात झालेली आहे राज्यभरामध्ये. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी याचा शुभारंभ केलेला आहे आणि अजित पवारांना या रिक्षातून राईड देखील मारून आणलेली आहे या ताईंनी. नेमकं काय वाटतंय आता महिलांना रिक्षा मिळते, स्वतः तुमच्या पिंक रिक्षामध्ये अजित पवारांनी बसून राईड मारली?
अ, आम्हाला प्राऊड फील होत आहे की सरकार आमच्याबद्दल थोडं अ, विचार करतात आहे, त्यासाठी आम्हाला चांगलं वाटतंय आणि आमचं प्रोत्साहन वाढतंय. असेच आम्ही वेगवेगळ्या अजून अ, महिलांनी पुढं जावं, सगळ्यांना घेऊन संगट जाणार आहे, अ, एवढंच.
त्या रिक्षामध्ये महिला व बालकल्याणच्या मंत्री बसल्या होत्या, स्वतः Ajit Pawar, नीलम गोऱ्हे. काय भीती वाटली का रिक्षा चालवताना?
नाही, भीती नाही वाटली, म्हणजे थोडीशी वाटली, जास्त नाही, पण प्राऊड होता, विश्वास होता स्वतः की राईट व्यवस्थित मारण म्हणून.
अजित पवारांनी सल्ला देखील दिला आहे तुम्हाला आता की रिक्षा कशी चालवावी, काय काळजी घ्यावी, काय वाटतं हे सगळं?
अ, काळजी घेईन, ज्यांनी त्यांनी जसे म्हटले त्या आज्ञेचं पालन करेन.
ह्या सगळ्या महिलांना ज्या आहेत त्या पिंक रिक्षाचं वाटप काही वेळापूर्वी करण्यात आलं आणि स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवारांनी देखील याच रिक्षातून राईड मारल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.